नमस्कार मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना होळी आणि रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये होळी या सणावर दहा ओळींचा खूप सोपा आणि सुंदर निबंध बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. होळी हा भारतातील एक प्रमुख आणि आनंदाचा सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. होळीच्या आधीच्या दिवशी होलिका दहन केले जाते, ज्याला होळी पेटवणे म्हणतात. दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते, म्हणून तो दिवस धुळवड म्हणून ओळखला जातो. या दिवशी लोक एकमेकांना रंग लावतात आणि प्रेम व आनंद व्यक्त करतात. गाण्यांची, नृत्यांची आणि स्वादिष्ट पदार्थांची मजा या सणात घेतली जाते. विशेषतः गुळपोळी, पुरणपोळी आणि थंडई यासारखे पदार्थ या दिवशी खाल्ले जातात. हा सण वाईटावर चांगल्या चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. हा सण समाजात बंधुत्व आणि एकतेचा संदेश देतो. लहान थोर, गरीब, श्रीमंत सर्वजण या सणाचा आनंद घेतात. रंगपंचमीच्या रंगीत शुभेच्छा.